नमस्कार शेतकरी मित्रांनो, अं, माझं नाव श्रीकृष्णा बळीराम राठोड, मी Solufine Agritech कंपनीचा प्रतिनिधी. दादा, तुमचं पूर्ण नाव सांगा मला.
माझं नाव शेख मुस्ताक अशफाक शेख, राहणार निधोना, तालुका फुलंब्री, जिल्हा औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर.
हा, अं, दादाने काय केलेलं आहे माहितीये का? आपलं हे टॅनजेंट आणि डॉमिनर हा नावाचा प्रोडक्ट यूज केलेला आहे. त्यांनाच आता त्यांनाच विचारून घेऊ की त्यांना रिझल्ट कसा वाटला. दादा, तुम्हाला कसा रिझल्ट वाटला याचा?
आम्ही हे दोघी दोन्ही दहा दिवसा पहिले सोडलं होतं स- याच्या सडासाठी, पण आमचा खूप अतिशय छान रिझल्ट आला. दहा दिवसामध्ये नवीन फुटवे चालू झाले. तुम्ही पाहू शकता इकडे नवीन फुटवे इकडे चालू झाले.
हे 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 जे आहे ना, हे पूर्ण सडलेलं होतं.
हा, हे पुरं हा पुरं सड होती, थांबलं बी जागेवर आणि नवी फुटवे आणखीन चालू झाली इकडे.
हे हे पूर्ण हे बघा,
पाहू शकता तुम्ही.
हे पूर्ण सडलेलं होतं. हे पूर्ण नवीन अं, नवीन फुटवे पण येत आहे इथं. आजूबाजूचे जे तुम्ही शेतकरी आहेत त्यांना काय सजेस्ट करणार?
आम्ही त्यांना सांगणार की तुम्ही वापरून पहा, अतिशय छान रिझल्ट आहे याचे.
हा
कंपनीचे बी चांगले रिझल्ट आहे. आम्ही पहि- पहिले वेळेसच वापरलं, पण लई छान रिझल्ट आले.
हा
आम्ही फुलंब्रीहून आणलं होतं ताज कृषी सेवा केंद्र, आमचे वसीम आमचे मित्र आहे, त्यांच्याकडून आणलं होतं. ते म्हणजे सोडून पहा, चांगले रिझल्ट आला आम्हाला.
हा, बर. आणि ह्याच्या व्यतिरिक्त तुम्ही अं, कडवट नावाचा पण प्रोडक्ट यूज केलेला आहे.
हा हा कडवट तर लई खतरनाक आहे ते.
तुम्हाला कडवटचा कसा रिझल्ट वाटला?
हाताला कधी लागलं ना ते तर जेवणच नाही करता येत, इतकं इतकं कडू येते.
बर, आता बाकीच्या शेतकऱ्यांना तुम्ही सांगू शकाल की कडवट पण रेफर करा?
हा. हो, कडवट मक्काला येते अतिशय. एक कमीत कमी त्याचा वीस पंचवीस दिवस, एक महिना रिझल्ट येते त्याचा. डायरेक्ट कडू करून टाकतं ते. आम्ही अद्रकला खालून बी सोडलं ते ड्रीपद्वारे, लय भारी रिझल्ट त्याचा बी.
धन्यवाद.